विजेची बचत, विजेची बचत.
महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या विसाव्या वर्धापन दिनानिमित्त लासलगाव येथे रॅली. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या विसाव्या वर्धापन दिनानिमित्त राज्यभरात दिनांक एक ते सहा जून दोन हजार पंचवीस दरम्यान विद्युत सुरक्षा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. याच कार्यक्रमाचा भाग म्हणून लासलगाव उपविभागाअंतर्गत लासलगाव उपविभाग महावितरण यांच्या विद्यमाने बुधवारी सकाळी दहा वाजता महावितरण कर्मचारी यांची रॅली आयोजित करण्यात आली होती. सदर रॅलीमध्ये ग्राहकांना विद्युत सुरक्षिततेचे आवाहन करण्यात आले. सदर रॅली लासलगाव उपविभागीय कार्यालय येथून सुरू करत लासलगाव शहरातून कमलाकर टॉकीज येथे समाप्त झाली. सदर रॅलीमध्ये लासलगाव उपविभागातील सर्व अधिकारी, कर्मचारी, बाह्यस्रोत कर्मचारी, सुरक्षा रक्षक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यात बॅनर व घरगुती विद्युत सुरक्षा विषय जनजागृती करताना आपल्या घरातील कुठल्याही विद्युत उपकरणाला सुरक्षेची खात्री झाल्याशिवाय हात लावू नका. विद्युत तज्ज्ञाकडूनच आपल्या उपकरणांची दुरुस्ती करा. Mixer, geyser, washing machine, refrigerator, A C, cooler, motor, heater अन्य उपकरणांच्या सुरक्षेची काळजी घ्या. तसेच परिसर विद्युत सुरक्षासाठी आपल्या शेतीमध्ये रस्त्यांवर विद्युत तारा पडल्या असतील तर त्यांना स्पर्श करू नका. ओल्या हातांनी विद्युत तारेला स्पर्श टाळा. विद्युत खांबांच्या स्टेममधून, लोखंडी विद्युत खांबामधून विद्युत प्रवाह वाहू शकतो असे ठिकाणी स्पर्श टाळा. विद्युत सुरक्षा ही सर्वांची जबाबदारी आहे. सुरक्षित रहा. कर्मचारी विद्युत सुरक्षासाठी लाईनवर परवाना घेऊनच काम करा. लाईन बंद असल्याची खात्री करा. आपली सुरक्षा आपल्या परिवारासाठी तसेच आपल्या महावितरणसाठी अत्यंत आवश्यक आहे असे दर्शविले. सदर रॅली यशस्वी करण्याकरिता कार्यकारी अभियंता केशव काळूमाळी व प्रभारी उपकार्यकारी अभियंता किरण काकड यांनी मार्गदर्शन केले. सदर रॅली व्यवस्थित पार पाडण्यासाठी दिनेश सिंग राजपूत, सहाय्यक अभियंता देवगाव कक्ष, अजय सावळे, सहाय्यक अभियंता लासलगाव शहर कक्ष, प्रदीप नाईक, सहाय्यक अभियंता लासलगाव ग्रामीण कक्ष, नितीन निकम, कनिष्ठ अभियंता सारोळा कक्ष, प्रदीप भालेराव, कनिष्ठ अभियंता वादक कक्ष, दिव्या परी पवार, कनिष्ठ अभियंता, किरण कांडेकर, सहाय्यक अभियंता, राजेंद्र पिंजन, सहाय्यक लेखपाल, अरुण चोथमल, निम्नस्तर लिपिक, नवनाथ कोकाटे, उच्चस्तर लिपिक, सोनाली शेजवळ, उच्चस्तर लिपिक, दीपाली देवरे, निम्नस्तर लिपिक, अवधूत मोरे, निम्नस्तर लिपिक व पंडित खैरनार, मुख्य तंत्रज्ञ लासलगाव उपविभाग यांनी प्रयत्न केले. kanda Nagari newsसाठी आसिफ पठाणसह श्रद्धा देशमुख, लासलगाव.